नमस्कार, कसे आहात सगळे? हा आहे शुक्रवारचा दिवस. शुक्रवार म्हटलं की मुलंसुद्धा खुश असतात, कारण की शनिवार रविवारची सुट्टी असते आणि आम्हीसुद्धा खुश असतो, कारण डब्याचं टेन्शन नसतं काय द्यायचं ते. तर चला, आज बनवणार आहे मी झटपट होणारे डोसे आणि पोटॅटो बाईट्स. शुक्रवार असल्याकारणाने मुलं ऑलवेज माझी चपाती भाजी नको म्हणतात, कारण की मंडे टू थर्सडे त्यांना मी पोळी भाजी राईस असंच काहीतरी देत असते. सो फ्रायडेला म्हटलं डोसा आणि पोटॅटो बाईट्स देऊया. तर यासाठी मी एक वाटी रवा आणि एक वाटी पोहे अर्धा कप दह्यामध्ये मिक्स करून थोडा वेळ साईडला रेस्ट करत ठेवला आहे, म्हणजे रवा थोडा मुरला जाईल आणि रवा थोडा सॉफ्ट होईल यासाठी. आता इथे मी बटाटे ऑलरेडी बॉईल करून घेतले होते आदल्या दिवशीच. आदल्या दिवशी बॉईल करून घेतले ना की मग पुढची कामं पटापट होतात. आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे ब्रेडचे स्लाईस होते ते सुद्धा मी कुस्करून टाकले आहे. इथे तुम्ही पाहिजे तर तुम्ही मिक्सरला त्याचे क्रम्स बनवूनसुद्धा टाकू शकता. थोडासा कॉर्नफ्लॉवर ॲड केला आहे त्याला बाइंडिंग येण्यासाठी. रेड चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो मिक्स केला आहे. किंचितसं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही कॉर्नसुद्धा ॲड करू शकतात. मला वेळ नव्हता तेवढा कॉर्न बॉईल करायला, यासाठी मी कॉर्न इथे ॲड नाही केले. नाही तर कॉर्न घालू शकता, चीजही तुम्ही ॲड करू शकता इथे. सो इथे तुम्ही बघू शकतात आपला रवा चांगला घट्ट झाला आहे. सो आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊ. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घालायचं आहे. मी इथे अर्धा वाटी पाणी ॲड केलं होतं आणि आता हे मिक्सरला मी लावून घेतलं आहे. एकदम छान पेस्ट होते आणि हे डोसे ना एकदम मस्त लागतात, खुसखुशीत आणि एक वेगळीच टेक्स्चर येतं त्याला डोशांना, तुम्ही बघू शकतात पुढे. त्यामुळे खूप मस्त होतात हे डोसे. आता मी हे नंतर करणार आहे, तर मी हे थोडा वेळ साईडला ठेवते, तोपर्यंत चहा पिऊन घेते, कारण की आम्हाला उठल्यावर दोघांनाही चहा लागतो पहिला. सो मी इथे चहा पिऊन घेतला छान मस्तपैकी आणि आता त्याच्यानंतर मी परत किचनमध्ये येऊन आता हे डोसे करून घेत आहे. याच्यासाठी मी थोडंसं इनो घातलं आहे याच्यामध्ये आणि इनो घालून मी व्यवस्थित मिक्स करून ह्याचे डोसे केले आहे. मी ते छोटे छोटेच डोसे बनवून देत आहे, कारण की मुलांना टिफिनमध्ये छोटे डोसे काहीतरी वेगळं असं दिसलं ना की मुलं जरा आवडीने अजूनही व्यवस्थित खातात. सो तिथे माझे डोसे होत आहेत तोपर्यंत म्हटलं हे पीठ जे आपण मळून घेतलं होतं ते व्यवस्थित परत एकदा मळून घ्यायचं. सो मी इथे ते पीठ परत व्यवस्थित मळून घेतलं. इथे माझे डोसेही रेडी झाले आहेत. आता आपल्याला बाईट्स बनवायचे आहेत. सो त्याच्या आधी म्हटलं आपण चटणी बनवून घेऊया, कारण की मग नंतर खूप उशीर होईल. म्हणून मी इथे जशी आपण सर्वच जण नेहमी जशी चटणी बनवतात तशीच केली आहे. मी इथे दहीसुद्धा ॲड केलं होतं आंबटपणासाठी.
पण ते माझं एडिट करायचं राहून गेलं. सो इथे मी हे सगळं ग्राइंड करून घेतलं. मी चटणी रेडी झाली. चटणीला पटकन तडका दिला, मस्तपैकी चटणीसुद्धा रेडी. डोशांबरोबर सॉसपेक्षा मला वाटतं चटणी दिलेली चांगली, म्हणून मी इथे चटणी दिली आहे, कारण की मी पोटॅटो बाईट्स देणार होते, त्याच्याबरोबर मला थोडासा केचप द्यायचा होता. सो मी इथे चटणी बनवली आहे. बघू शकतात पोटॅटो बाईट्सना तुम्ही पाहिजे तसे आकार देऊ शकतात किंवा त्याचा रोल करून तुम्ही ते कट करूनसुद्धा करू शकतात. मी ते गोलच आकार दिलेला आणि वरून मी फोक घेऊन त्याला एक डिझाईनसारखं बनवून दिलेलं. इथे तुम्ही स्माइलीची सुद्धा डिझाईन बनवू शकतात, डिपेंड्स तुम कसं तुम्हाला पाहिजे, कारण की माझ्याकडे वेळ नव्हता तेवढं सगळं करायला, त्याच्यामुळे मी घाईघाईतच जसं होईल तसं मुलांना बनवून दिलं. बघू शकतात आपले पोटॅटो बाईटसुद्धा रेडी आहेत. माझे दोन्ही डबे रेडी झाले, एका डो डब्यात डोसा चटणी आणि एका डब्यात पोटॅटो बाईट्स. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक आणि कमेंट केल्याशिवाय जाऊ नका आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आता मी माझासुद्धा नाश्ता करून घेते. माझ्या नाश्त्यासाठी मी एक मोठा डोसा करून घेतलेला, बाकी जे काही होतं तेच मी खाल्लं. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.